कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केलेली आहे, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी मधील स्वाध्याय क्रमांक पाच, लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे, तर ते कशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचेत, तर चला चालू करूयात. तर बघा, स्वाध्याय क्रमांक पाच आपण चालू करत आहोत. तर पहिला प्रश्न बघा, झिरो ते नऊ मधील दोन चार सहा हे अंक वगळून व उरलेले अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी संख्या कोणती? आता झिरो ते नऊ मध्ये कोणते अंक आहेत? झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ठीक आहे, दोन चार सहा, दोन चार सहा हे अंक वगळून उरलेले अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी संख्या. मग सर्वात मोठी संख्या म्हणलं तर सर्वात मोठा अंक कसा पाहिजे? सर्वात अगोदर. ठीक आहे, सर्वात मोठा अंक सर्वात अगोदर. मग येथे सर्वात मोठा अंक कोणता आहे? नऊ, मग आठ, मग सात, मग पाच, तीन, एक, शून्य. तर अशी ही सर्वात मोठी संख्या होईल अठ्ठ्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार तीनशे दहा. तर अठ्ठ्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार तीनशे दहा पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दोन. बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि या प्रश्नावर या प्रश्नाच्या आधारित म्हणजे हा इयत्ता आठवीला पण प्रश्न विचारलेला आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, तर याचं लॉजिक काय आहे, तर हे समजून घ्या पहिल्यांदा, मग अशा टाईपचे तुम्हाला कितीही प्रश्न सोडवता येतील. तर बघा, प्रश्न काय म्हणतोय की दोन चार सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल. तर आधी आपण बघूया की लॉजिक काय असेल. ठीक आहे, दोन चार सहा हे अंक प्रत्येकी वापरून मग आपण म्हणजे काय म्हणले बघा, दोन शे शेहेचाळीस अशी एक संख्या तयार होईल. ठीक आहे, अजून कोणती संख्या तयार होईल? दोन शे चौसष्ट, म्हणजे पहिल्यांदा दोन असताना दोन संख्या तयार होतील. मग काय करूया, चार घेऊया, चारशे सव्वीस आणि चारशे बासष्ट अशा दोन संख्या तयार होतील. त्याच्यानंतर सहाशे चोवीस आणि सहाशे बेचाळीस अशा एकूण किती संख्या तयार होतील, तर सहा संख्या तयार होतील. म्हणजे तीन अंक ज्या वेळेस असतील, किती अंक असतील? तीन अंक, तीन अंक असतील तर किती संख्या तयार होतील? सहा, सहा संख्या तयार होतील. समजा जर चार अंक असते, चार अंक असते तर किती संख्या तयार झाल्या असत्या? तर कसं काढायचं बघा, चार, तीन, दोन आणि एक ह्या सर्वांचा गुणाकार होईल, तो किती येईल? चोवीस.
तर चोवीस संख्या तयार होतील. आपल्या इथं तीन अंक आहेत म्हणून कशा झाल्या बघा, तीन, दोन आणि एकचा गुणाकार म्हणजेच किती संख्या तयार झाल्या, सहा. समजा पाच अंकी संख्या असेल पाच, तर किती संख्या तयार होतील, पाच अंक असतील तर, तर होईल बघा पाच, चार, तीन, दोन आणि एक ह्या सर्वांचा गुणाकार होईल आणि उत्तर येईल एकशे वीस. म्हणजे पाच अंक असतील तर एकशे वीस संख्या तयार होतील. आपल्याला विचारलं आहे काय की तीन अंक आहेत आणि किती संख्या तयार होत आहेत. तर एक तर असं लिहू शकतो आपण आणि त्यांची बेरीज करू शकतो. तर पेपरच्या टाईममध्ये हे बेरीज करणं पण एवढं काय सोपं नसतं, हे काय एवढं लगेच लक्षात राहत नाही आणि एखादा आकडा चुकला की आपली सगळी बेरीज चुकू शकते. तर यामध्ये ट्रिक काय असू शकते बघा. तर ट्रिक काय आहे की शेवटचा अंक बघा सहा किती वेळा आले, दोन वेळा. चार किती वेळा आले, दोन वेळा. दोन हे पण किती वेळा आले, दोन वेळा. म्हणजे प्रत्येक अंक येथे दोन चार सहा हा प्रत्येक अंक किती वेळा आलाय, तर तो प्रत्येक वेळे दोन वेळा आलाय. मग आपण काय करूया की दोन अधिक चार अधिक सहा यांची बेरीज करूया. सहा चार दोन दोन बारा आणि हे बारा बेरीज किती वेळा आले, तर ते आले प्रत्येकी दोन वेळा, ठीक आहे, किंवा बारा म्हणजे हे प्रत्येकी दोन वेळा आले. परत पुढचं बघा, हे एकक स्थान झालं. आता दशक स्थानी पण बघा, चार किती वेळा आले, दोन वेळा. सहा किती वेळा आले, दोन वेळा. दोन किती वेळा, दोन वेळा. इथं म्हणजे प्रत्येक ठिकाणी दोन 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 वेळा येतं. म्हणजे जे आपण बेरीज केली बारा, त्याचा जर आपण दोनशे बावीसशी गुणाकार केला तर आपलं उत्तर येऊन जाईल. तर लक्षात ठेवा की तीन अंकी संख्या आल्या, तीन अंक दिले असतील तर किती संख्या तयार होतील. म्हणजे हा प्रश्न लिहूनच घ्या आणि त्याची ट्रिक म्हणजे त्या प्रश्नाच्या जे काय बेरीज येईल, त्या अंकांची बेरीज येईल, त्या अंकांच्या बेरजेला दोनशे बावीसने मल्टिप्लाय करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. तर बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, हातचे आले दोन, चोवीस बारा दोन्ही चोवीस आणि दोन, चोवीस आणि दोन सव्वीस, बारा दोन्ही चोवीस आणि दोन सव्वीस, दोन हजार सहाशे चौसष्ट. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर ही ट्रिक लक्षात ठेवा आणि तुम्हाला चार अंकी संख्यांची पण ट्रिक सांगतो. तर चार अंकी संख्या जर असतील, समजा येथे जर चार अंकी संख्या दिली असते आपल्याला, हा प्रश्न बदलला असता आणि ह्या प्रश्नात आपल्याला म्हणलं असतं की इथं एक आलं असतं, एक दोन चार व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व अंकांची बेरीज किती. ह्यावेळेस काय केलं असतं आपण, तर यांची बेरीजच केली असते, एक अधिक दोन अधिक चार अधिक सहा.
तेरा. आता ह्या तेराचा कुणाशी गुणाकार केला असता? दोनशे बावीसशे केला असता का? नाही, दोनशे बावीसशे गुणाकार केला नसता तर तो कुणाशी गुणाकार केला असता? बघा चार अंकी संख्या आहे, चार अंक आहेत, मग किती संख्या तयार होतील? चोवीस. ह्या चोवीसला आपण चारने भागलं, उत्तर किती आलं? सहा. सहा म्हणजे सहा हजार सहाशे सहासष्ट आणि तेराचा गुणाकार होईल. तर ही एवढीच गोष्ट लक्षात ठेवा. ह्याच्या खूप डिटेलमध्ये आपण एखाद्या दिवशी व्हिडिओ बनवूच, पण तुम्हाला सध्या तरी एवढंच नॉलेज बास आहे. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना आपण ते पुढचं शिकवतोय, तर तुम्ही आठवीचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला त्याचं लॉजिक समजून जाईल, पण इयत्ता पाचवीसाठी एवढं लॉजिक पुरेसं आहे. तर चार अंकी संख्या आली तर सहा हजार सहाशे सहासष्टने गुणायचं, तीन अंकी असेल तर दोनशे बावीसने. पुढील प्रश्न बघू. चार पाच सहा शून्य आठ हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? आता बघा आपण क्रमवार संख्या लिहून घेऊया क्रमाने. मग पहिल्यांदा काय येईल? शून्य, मग चार, मग पाच, मग सहा आणि मग आठ. ही अशी संख्या तयार होईल. आता मोठ्यात मोठी संख्या तयार केली आपण, मग मोठी संख्या काय होईल बघा, आठ सहा पाच चार शून्य ही मोठ्यात मोठी संख्या. लहान, आता लहानमध्ये येथे बघा पहिल्यांदा शून्य जर घेतलं तर चार अंकी संख्या बनेल, म्हणून आपल्याला चार घ्यावे लागेल. चार शून्य पाच सहा आठ. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा की शून्य आल्यावर शून्याच्या पुढची संख्या घ्या आणि बाकीचं आहे तसं लिहून घ्या. मग इथं आला आठ सहा चार दहा चाला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, सहा आणि एक सात, आठ आणि चार बारा. म्हणजे ही काय आली? बेरीज आली. आता ह्या बेरजेची निमपट म्हणलंय आपल्याला. निमपट म्हणजे त्याला दोनने भागायचं असतंय. दोनने भागलं बे सख बारा, शून्य वरून आलं सात. ठीक आहे. मग आता परत दोनने भागलं बे त्रिक सहा, किती आलं? एक एक, बे पंचे दहा, एक शून्य, बे पंचे, हे थोडंसं वरती घेऊया आपण, हां बे पंचे दहा. ठीक आहे, वजा दहा येईल, वरून येईल आठ आणि बेचोक आठ, तर आठला आठ जाईल आणि निमपट मिळेल त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न. ऑप्शन तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक चार. आता एक तीन पाच हे अंक वापरून तयार होणारी सहा अंकी सर्वात मोठी संख्या व सहा अंकी सर्वात लहान संख्या यांच्यामधील फरक किती? आता बघा अंक कोणते आहेत? एक तीन पाच. आता सर्वात मोठी आणि सर्वात लहान आता सहा अंकी संख्या आहे, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, हे आपण बॉक्स बनवून घेतले की सहा अंकाला. आता मोठी संख्या बनवायची तर हे जे लहान अंक आहेत, लहान अंक ते कसे येतील हो? ते शेवटी जातील, एकदम शेवटी, एक सगळ्यात शेवटी, त्याच्यानंतर तीन आणि उरलेल्या सगळ्या स्थानी काय येईल तर पाचच येईल. ठीक आहे, सेम टाईपने आपल्याला लहान संख्या बनवायची तर शेवटचा अंक मोठा, त्याच्यानंतर तीन आणि बाकी सगळे काय असतील लहान अंक. आता यांची काय करायची आपल्याला वजाबाकी. बघा हे वजा चिन्ह दिलं आणि हे वरचं आपण खोडून घेतलं. आता एक मधून पाच जात नाही, हातचा घेतला, हे हे तर किती बनलं अकरा आणि हे काय बनलं दोन, अकरातून पाच गेले सहा, दोन मधून तीन जात नाही म्हणून इथून हातचा घेतला बारा, बारातून तीन गेले नऊ, चार मधून एक गेले तीन, पाच मधून एक गेले चार, पाच मधून एक गेले चार, पाच मधून एक गेले चार, म्हणजे उत्तर काय येईल बघा चार लाख चव्वेचाळीस हजार तीनशे शहाण्णव, चार लाख चव्वेचाळीस हजार तीनशे शहाण्णव ऑप्शन एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे, पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक पाच. दोन आठ पाच चार हे अंक वापरून तयार केलेल्या सर्वात मोठ्या सहा अंकी संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक येईल? तर सहा अंकी संख्या बनवायची बघा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंक आहेत आणि सहा अंकी संख्या आहे आणि दोन आठ आपण क्रमाने लिहूया, दोन चार पाच आठ. मग मोठी संख्या बनवायची आहे आपल्याला, मग जे लहान अंक आहेत दोन चार पाच हे शेवटी लिहून घेऊया. काय येईल शेवटी? शेवटी येईल दोन, त्याच्यानंतर चार, मग पाच, मग आठ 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 असं येऊन जाईल. ही सगळ्यात मोठी संख्या बनेल. मग ह्या संख्येतील आपल्याला हजार स्थानीचा अंक बघायचा आहे. हा आहे एकक, दशक, शतक आणि हा हजार. हजार स्थानी कोणता अंक आहे? आठ. आपलं उत्तर काय आलं? ऑप्शन दोन आठ. प्रश्न क्रमांक सहा, तीन पाच एक शून्य सात नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या सहा अंकी सर्वात मोठ्या व सहा अंकी सर्वात लहान संख्यामधील नऊ या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता हे क्रमाने लिहून घेऊया बघा, शून्य एक तीन पाच सात नऊ. आता मोठी संख्या बनवायची आहे, नऊ पहिल्यांदा येईल, नऊ सात पाच तीन एक शून्य. आता लहान संख्या बनवायची, एक शून्य तीन पाच सात नऊ. ठीक आहे, उलट लिहून घेतलं आपण. मग आता लक्षात घ्या की सर्वात हे जे नऊ आहे याची स्थानिक किंमत किती आली? नऊ, आणि त्याच्यावर एक दोन तीन चार पाच शून्य येतील. हे जे नऊ आहे त्याची स्थानिक किंमत नऊच येईल. यांची वजाबाकी येथे काय येईल? एक, नऊ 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 आठ, म्हणजे एकोणनव्वद बघा आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे एक्क्याण्णव, आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे एक्क्याण्णव, ऑप्शन तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे, सहाशे तीन आले उत्तर. प्रश्न क्रमांक सात बघूया आपण. पाच आणि सहा या दोन अंकांचा वापर करून तयार होणाऱ्या आठ अंकी सर्वात मोठ्या संख्यांचे योग्य वाचन. आता कोणती संख्या बनवायची? आठ अंकी. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि सर्वात मोठ्या. आता सर्वात मोठी संख्या बनवायची, मग सर्वात लहान संख्या शेवटी येईल आणि बाकीच्या ठिकाणी जो मोठा अंक आहे तोच येईल. मग आता याचं वाचन कॉमा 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 आणि हे काय होईल सहा कोटी सहासष्ट लाख सहासष्ट हजार सहाशे पासष्ट, सहा कोटी सहासष्ट लक्ष सहासष्ट हजार सहाशे पासष्ट, सहाशे पासष्ट बघा येथे आहे येथे आहे, हे दोन तर जातील. आता सहा कोटी पासष्ट लक्ष येणार नाही, सहा कोटी सहासष्ट लक्ष सहासष्ट हजार सहाशे पासष्ट. सातचं उत्तर काय येईल तर ते येईल पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक आठ बघा, नऊ तीन पाच सात शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून पाच अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करा व त्यांच्या बेरजेचे एक तृतीयांश किती. एक तृतीयांश म्हणजे काय की एक छेद तीन, त्यालाच आपण म्हणतो वन थर्ड. मग काय करायचं असतं तर तीनने भागा, जे उत्तर येईल त्याला तीनने भागायचे, जे उत्तर येईल जे सगळं सोडून त्यांच्या बेरजेला तीनने भागायचे आपण आणि ते भागाकार आपलं उत्तर असेल. तर बघा पाच अंकी सर्वात मोठी, आता सर्वात मोठा अंक काय येईल नऊ, मग सात पाच तीन शून्य, ही पाच अंकी सर्वात मोठी. आता लहान बनवूया, तीन येईल कारण शून्य येणार नाही, शून्य पहिल्यांदा घेतलं तर चार अंकी संख्या बनेल. तीन शून्य पाच सात नऊ याचा उलटा क्रम लिहायचा असतो, ह्या संख्येचा उलटा क्रम, पण शून्य येणार नाही म्हणून तीन घेतलं. मग यांची बेरीज करा. आता इथं काय आलं नऊ, सात आणि तीन दहा, हात चाला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, हात चाला एक, सात आणि एक आठ आणि नऊ तीन बारा. आता ही जी संख्या आली त्याला तीनने भागायचं आहे आपल्याला, भागिले तीन, तीन चौक बारा. ठीक आहे, हे ते काय ते आलं शून्य आठ, तीन दुने सहा, तीन साती एकवीस, इथं किती आलं शून्य शून्य, तीन शून्य शून्यच आलं, वरून आलं शून्य नऊ, तीन त्रिक नऊ.
आणि हे झालं शून्य, म्हणजे बेचाळीस हजार सातशे तीन. ऑप्शन क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आठचे उत्तर आले तीन. प्रश्न क्रमांक नऊ बघूया चला. आता शून्य, एक, दोन, आठ व सहा हे अंक वापरून तयार केलेल्या नऊ अंकी सर्वात लहान संख्येचे लहान संख्येत शून्य हा अंक किती वेळा येईल? तर नऊ अंकी संख्या बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता सर्वात मोठी संख्या ज्यावेळेस सर्वात लहान संख्या ज्यावेळेस बनवतो आपण, काय बनवायचे आपल्याला? सर्वात लहान संख्या. मग जे मोठे अंक आहेत ते सगळ्यात शेवटी लिहा की आठ लिहिला शेवटी, त्याच्यानंतर सहा हा अंक लिहिला, त्याच्यानंतर दोन लिहिला. आता एक लिहू शकत नाही, कारण की एक जर लिहिला तर बाकी सगळे शून्य येतील आणि माझी संख्या किती अंकी बनेल? तर चारच अंकी बनेल, म्हणून एक इथे येईल. बाकीच्या सगळ्या ठिकाणी शून्य हा अंक येईल. मग शून्य किती वेळा आला बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच वेळा शून्य आला, उत्तर आलं पाच. ऑप्शन क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. दोन, चार, सहा, आठ, सात, शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या सहा अंकी सर्वात मोठ्या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार किती? आता सहा अंकी संख्या तयार करूया चला. बघा, सर्वात तयार केलेल्या सहा अंकी सर्वात मोठ्या स-, संख्या कशी पाहिजे? सर्वात मोठी. मग सगळ्यात मोठा अंक आठ, त्याच्यानंतर सात, मग सहा, मग काय येईल चार, मग दोन येईल आणि शेवटी शून्य. मग ह्यामध्ये बघा ही संख्या तयार झाली दश हजार स्थानचा, हा एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, दश हजार स्थानचा सात, त्याची किंमत किती आली? ती आली सत्तर हजार. आणि एकक स्थान, एकक स्थानचा अंक काय आहे? शून्य. आता कोणत्याही संख्येचा शून्याशी गुणाकार म्हणजे उत्तर काय येतं? तर उत्तर येतं शून्य. ऑप्शन चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक अकरा बघा, चार शून्य दोन सहा आठ या अंकांचा वापर करून आठ अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या तयार करा. आता आठ अंकी संख्या बनवायचे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मग मोठी संख्या बनवायची आहे आपल्याला, तर जे लहान अंक आहेत ते सगळ्यात शेवटी लिहा. सगळ्यात लहान आहे शून्य, मग आहे दोन, मग आहे चार, ठीक आहे, आणि नंतर सहा, आणि उरलेल्या सगळ्या स्थानी काय येईल? तर ते येईल आठ. आठ अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या, तर ही सगळ्यात स-, मोठी संख्या तयार होईल. तर बघा पूर्ण हजार संख्या बनवायची आहे आपल्याला, काय बनवायची आहे? पूर्ण हजार.
प्रश्न क्रमांक अकरा, चार शून्य दोन सहा आठ या अंकांचा वापर करून आठ अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार पूर्ण हजार संख्या तयार करा. पूर्ण हजार संख्या तयार करा याचा अर्थ की शेवटचे जे तीन अंक असणार आहेत, शेवटचे तीन अंक हे शून्य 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 असणार आहेत, म्हणजे त्या संख्येला एक हजारने भाग जाईल असे हे शेवटचे तीन अंक असणार आहेत. त्याच्यामुळे शेवटचे तीन तीन अंक सापडले. एकूण आपल्याला संख्या किती बनवायचे? आठ अंकी. मग उरले किती अंक बघा. मग याच्यामध्ये सगळ्यात लहान जो अंक आहे तो सगळ्यात शेवटी लिहूया. दोन, दोन गेला, त्याच्यानंतर चार, चार गेला, त्याच्यानंतर सहा, त्याच्यानंतर आठ आणि सर्वात मोठी बनवायचे म्हणून आठ किती वेळा येईल? दोन वेळा येईल. तर ही सगळ्यात मोठी संख्या काय बनली बघा, आठ कोटी शहाऐंशी लाख बेचाळीस हजार अशी ही संख्या बनली. आठ कोटी शहाऐंशी लाख बेचाळीस हजार, ऑप्शन तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. प्रश्न क्रमांक बारा बघूया. कोणत्या कोणताही अंक फक्त एक एकदाच वापरून तयार होणारी पाच अंकी सर्वात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? आता प्रत्येक अंक कसा वापरायचा आहे? एक एकदाच वापरून तयार होणारी पाच अंकी सर्वात लहान संख्या. तर बघूया याच्यामध्ये सर्वात लहान संख्या, याच्यामध्ये कोणती संख्या सर्वात लहान दिसते बघा आपल्याला. तर सगळ्यात आधी एक येईल, त्याच्यानंतर तीन येईल, त्याच्यानंतर पाच येईल, मग सात येईल, मग नऊ येईल. म्हणजे आपण जर ऑप्शन थ्रू गेलो तर आपलं उत्तर लगेच येईल की बाराचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेरा, तीन पाच सात हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली पाच अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? बघा एक दोन तीन चार पाच, सर्वात कोणतीही मोठी संख्या, मोठी संख्या म्हणल्यामुळं सर्वात लहान अंक शेवटी लिहायचे. हे तीन सगळ्यात शेवटी, मग पाच येईल, मग सात उरलेल्या ठा ठिकाणी. तर अशी ही संख्या बनेल की सत्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण स्वाध्याय क्रमांक पाच मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा घेतलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक सहा संख्यांचा चढता क्रम व उतरता क्रम हा घेऊन येणार आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कोणते प्रश्न अवघड वाटले असतील, त्यांचे रिपीट उत्तर पाहिजे असतील तरीही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.